चला मग आज आहे ना आमरस रेसिपी पाहूयात मी कशा प्रकारे करते ते. तर त्यासाठी ना एक आंबा घेतलेला आहे, खूप मोठा आहे, जवळजवळ ना 350 ग्रॅमचा एक आंबा आहे. तर हा बदाम जातीचा आंबा आहे, कोणत्याही जातीचा आंबा तुम्ही वापरू शकता. फक्त असं थोडा आंब्यावर आहे ना सुरकुत्या पडलेल्या पाहिजे आणि असं दाबलं ना पहा तर असं दबल्या जातोय सहजासहजी. आणि वरचं जे त्याचं मधलं काळं जे दिसतंय ना ते कडक पाहिजे, म्हणजे ते आंबे खराब झालेले नसतात. अशा प्रकारे आंबा आपल्याला बघून घ्यायचा आहे. तर पहिले आहे ना मी पाण्यात ठेवला होता 5 मिनटं आंबा, म्हणजे त्यावर काही चीक वगैरे असेल ना तो सर्व निघून जाईल. आता 5 मिनिटानंतर आहे ना असं सर्व साईडने दाबून घ्यायचा आंबा. तर आपल्याला ह्याचा रस करायचा आहे ना, तर आता मिक्सर जार देखील घेतलेला आहे, सर्व साईडने असा हलका करून घ्यायचा आहे, म्हणजे दाबून घ्यायचा आहे आंबा. तर पाहू शकता जसं व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे सर्व साईडने आता पहा दाबून घेतल्यानंतर अशा प्रकारे ना आपल्याला ह्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर वरचं जे काळं दिसतं ना ते काढून टाकायचं, देठाचा जो भाग असतो तो. आणि आता डायरेक्ट मी मिक्सरमध्ये ना अशा प्रकारे ह्याचा रस काढून घेते. आंबा घेताना शक्यतो असा आहे ना पातळ सालीचा घ्यायचा, म्हणजे त्याचा रस जास्त निघतो आणि करायलाही खूप सोपे जाते. तर पहा अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहे. आता हे जे साल आहे ना वरचं, तर ते आता आपण आहे ना दोन भागामध्ये डिवाइड करूयात आणि चमचा घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे वरचं जे आहे ना ते सर्व काढून घ्यायचं आहे, ह्यातला जो गर आहे ना सालाचा लागलेला तो सर्व काढून घ्यायचा आहे. तर हात देखील भरले जात नाही आणि अतिशय सोपी पद्धत आहे ही आंब्याचा रस करण्याची, म्हणजेच आमरस करण्याची. तर पाहू शकता सालाला आहे ना अजिबात काही चिकटलेले राहिलेले नाहीये. हात न भरवता चमच्याने ना आपण सर्व सालाचं खरडून घेतलेलं आहे. दुसरं जे साल होतं ना त्याचं पण अशा प्रकारेच आपण सर्व गर आहे ना तो काढून घेऊयात. या सालाचा देखील गर काढल्यानंतर आहे ना तुम्हाला आता कोळीचं देखील दाखवते कशा प्रकारे काढायचं आहे ते. तर ह्याचं पहा पूर्ण गर निघालेला आहे. आता पहा कोळी कशी काढायची, तर हातात घ्यायची कोळी, अजिबात हात भरवायची नाही किंवा काही करायची नाही. तर व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे पाहू शकता तुम्ही, अगदी सहजासहजी ना याचा गर पूर्णपणे वेगळा होतो चमच्याने, अजिबात हात भरवायची गरज पडत नाही. पाहू शकता पूर्ण सालाचा आणि कोळीचा गर पूर्णपणे निघालेला आहे. आणि आता ह्यामध्ये घालायचं थोडंसं दूध घालते मी. तर आता मी मिक्सरलाच हे फिरवून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये घालायची आवडीनुसार साखर, म्हणजे आंबा कितपत गोड आहे त्या अंदाजानुसार ह्यामध्ये साखर घालायची. आमरस आपला आहे ना काळा पडू नये यासाठी आपण ह्यामध्ये ना एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, तो आहे बर्फाचे खडे. ह्याने बराच काळ जो आमरस असतो ना एक दिवस तरी पूर्ण असाच राहतो, अजिबात ह्याचा कलर चेंज होत नाही. 2 मिनिटं फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपला आमरस तयार आहे. पिवळसर कलर तुम्हाला दिसत असेल कारण आपण बदाम आंब्याचा हा आमरस केलेला आहे. केशर किंवा तुम्ही लालबाग जर वापरला ना तर त्याचा कलर केशरी होतो.
तर इथे एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी देखील तुम्हाला मी दाखवते आता ह्याची. तर पहा, अशी घट्ट कन्सिस्टन्सी याची ठेवलेली आहे. सजावटीसाठी थोडे ह्यावर मी आता आहे ना मनुके घालते, तर मस्त वाटतं असं बघायला सुद्धा. त्यामुळे तर इथे आपला आहे ना आमरस तयार आहे. बर्फाचे खडे घातल्यामुळे एक दिवस रूम टेम्परेचरवर हा रस अजिबात काळा पडत नाही. दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला खायचा असेल ना तर तुम्ही डीप फ्रीजला लावू शकता हा रस. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन जे आलेले आहे चॅनलवर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.